नमस्कार, माझे नाव अक्षरा मोहनराव घुगे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते व माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लोहगाव. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव आंधळे सर आहे. तर मी आज तुम्हाला घरी राखी कशी तयार करायची करून दाखविणार आहे.
वर्ग शिक्षकांचे नाव आंधळे सर आहे. तर मी आज तुम्हाला घरी राखी कशी तयार करायची हे दाखविणार आहे. तर मला राखी तयार करण्यासाठी इथे ब्लॅक पेंट लागला, फेविकॉल लागले आणि मी इथे दोन तीन प्रकारचे स्टोन घेतले आहेत. तुम्ही वेगवेगळे स्टोन वापरू शकाल. आणि मी ते एक, एक मोरपंख घेतलेला आहे आणि एक कापूस घेतलेला आहे. तर मी आता राखी तयार करत आहे आणि मी कापूस निसून घेतलेला आहे आणि मी इथे आता अशा प्रकारे एक छोटीशी रॅबिटवाली राखी तयार केलेली आहे. त्याला मी डोळे लावून कानं बसवलेले आहेत आणि एक बीट लावलेली आहे. आणि मी याला डेकोरेट करण्यासाठी पहिले एक कार्डबोर्ड घेतलं, त्याला गोल आकारात फाडून त्याला पिंक कलर देऊन त्याच्या साईडने त्याच्या साईडने मी पाने लावलेली आहेत पेपरचे करून आणि इथे छानसे एक गोट तयार करून घेतलेली आहे डायमंडची आणि इथे घोषवाक केलेली आहेत. अशा प्रकारे माझी राखी तयार झाली आणि मी आता इथे हा मोरपीस चिपकवणार आहे.
काश्मीर दीदी.
आणि मी त्या माझा मोरपीस चिपकवलेला आहे. अशा प्रकारे माझी राखी तयार झाली आहे.